नौदलाचे औचित्य साधून दिनाचे औचित्य साधून चार, चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शिवपती शिवपुतळा मालवण मध्ये बसवण्यात आला होता सदर शिवपुतळा हा काल डासळल्यामुळे महाराष्ट्राच्या अस्मिता डासळलेल्या आहे त्यामुळं आज बार्शी तालुका युवा सेनेच्या वतीनं संबंधित तहसीलदार यांच्या मार्फत राज्य सरकारला विनंती कर निषेध निवेदन दिलेला आहे संबंधित कॉन्ट्रॅक्टर संबंधित शिल्पकार आणि संबंधित ठेके अधिकारी यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा या मागणीचं आज निवेदन देण्यात आले आहे आज दिवसभरात जर संबंधितावर गुन्हा दाखल झाला नाही तर उद्या तहसील कार्यालयासमोर युवा सेनेच्या वतीनं राज्य सरकारच्या विरोधात बंबा आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे त्यामुळे राज्य सरकारनं आज तात्काळ गुन्हा दाखल करून संबंधित तमाम शिवप्रेमींच्या भावना अनावर झालेल्या आहेत त्याला गुन्हा दाखल करून कुठंतरी वाट तोकळी करून द्यावी